प्रत्येक यशस्वी व्यक्तीनं अनेकदा अपयशाचा सामना केलाय, पण स्वतःमधील त्रुटी दूर करत चिकाटी, निष्ठा, प्रामाणिकपणा आणि वेळेचं महत्त्व जाणून घेतलं तर ध्येय साध्य करता येतं. सध्याच्या गतिमान जगात वेळेचं व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं प्रत्येकानं काळ, काम, वेगाचं गणित समजून घेतलं पाहिजे, असं व्याख्याते विक्रांत उरुणकर यांनी सांगितलं. चॅनल बीच्या वतीनं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. mahadik परिवार आणि चॅनल बीच्या वतीनं आज टाइम मॅनेजमेंटबाबत विक्रांत उरुणकर यांचं व्याख्यान झालं. सुरुवातीला चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी त्यांचं स्वागत केलं. पत्रकार बाळासाहेब कोळेकर यांनी या उपक्रमाची पार्श्वभूमी सांगितली. विविध विषयांचा गाढा अभ्यास करणारे विक्रांत उरुणकर यांनी वेळेचं व्यवस्थापन याबाबत मार्गदर्शन केलं. जीवनात यशस्वी होण्यासाठी परखड आत्मपरीक्षण करा, सकारात्मक विचार करा, अध्यात्माचा अंगीकार करा, वेळेचं व्यवस्थापन आणि वेळेचा सदुपयोग करा, नित्य योग, प्राणायाम आणि ध्यानधारणा करा असं सांगून सध्याच्या वेगवान जगात वेळेला सर्वाधिक महत्त्व असल्याचं त्यांनी सांगितलं. काळ आणि वेळ पुन्हा आणता येत नाही, त्यामुळं मिळालेल्या क्षणाचा सकारात्मक उपयोग करा, नेहमी दाता होण्याचा प्रयत्न करा, सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांची देखील जाणीव ठेवा असंही त्यांनी सांगितलं. साध्या सोप्या भाषेत आणि हसत खेळत मार्गदर्शन करून उरुणकर यांनी सध्याच्या स्पर्धेच्या जगात व्यक्तिमत्व विकासाला पर्याय नाही असं नमूद केलं. स्वपरीक्षणातून आपल्या चुका टाळणं शक्य होईल. कोणतीही गोष्ट करताना सारासार विचार आणि विवेकबुद्धी जागरूक ठेवा असा संदेश त्यांनी व्याख्यानातून दिला. यावेळी चॅनल B, BTV आणि बी नेटचे अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, छायाचित्रकार उपस्थित होते.